बीजेपी आलीय, मारवाडीतच बोलायचं, मराठीत बोलायचं नाही, अशी भाषा मलबार हिलमधील एका दुकानदारानं महिलेला वापरल्याचा प्रकार समोर आलाय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे ते आधी पाहूयात.
मी सोमवार दिनांक 2 तारखेला मी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले. ह्या माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना 3 वेळा विचारलं. हा बोलतो मारवाडी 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 में बात करने का.
सब सॉरी
मी याला 3 वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, 3 वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाडी का.
अरे सॉरी बाबा,
तर आता ह्याच्यावर तोडगा काय?
सॉरी बाबा,
मला ह्या बाबतीत आता मलाही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे. आणि आम्हाला आता ह्या आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे. आणि मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं?
सॉरी वहिनी. हा, बोला.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही. म्हणजे हा प्रश्न कुठे गेला? मी ओळखत नाही. तुम्हाला ओळखच पाहिजे का? तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का? म्हणजे ह्या मलबार हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना, मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा?
सॉरी वहिनी.
संतप्त महिलेनं मनसेच्या कार्यकर्त्यांकडे या संदर्भात तक्रार करताच या व्यापाऱ्याला खेतवाडीतील कार्यालयात बोलवून मनसे कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिलाय. दुकानदारानं त्यानंतर महिलेची माफीसुद्धा मागितली. दरम्यान आता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओवरून मंगलप्रभात लोढांसह भाजपवर टीकेची झोड उठवली जातीये. मुंबई कोणाची, इधर मारवाडी में बात करने का, बीजेपी जीत गई है समझा, असं म्हणत संजय राऊतांनी व्हिडिओवरून भाजपला डिवचलंय. या सगळ्या प्रकारानंतर आता मंगलप्रभात लोढांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. गिरगावातील खेतवाडी परिसरात घडलेल्या भाषिक द्वेष पसरवणाऱ्या घटनेचा निषेध. मराठी भाषा ही आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा आहे, आपली अस्मिता आहे. त्यामुळे इथे मराठीतच न बोलता एका ठराविक भाषेत बोला अशी सक्ती कोणी करत असेल तर ते चुकीचे आहे. भाजपचे नाव घेऊन असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. आपली मुंबई सर्वांची आहे, परंतु ती सर्वात आधी मराठी माणसाची आहे. त्यामुळे असा भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे, असं म्हणत मंगलप्रभात लोढांनीही या सगळ्या प्रकारावर जाहीर निषेध नोंदवलाय.